या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील शहापूर हातकणंगले कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या करणाऱ्या दोघा चोरट्यांना पोलिसांनी गजाआड केले. त्यांच्याकडून आठ घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले असून सुमारे चोपन्न लाख किमतीचे चव्वेचाळीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले. संशयित आरोपी प्रल्हाद विठ्ठल कवठेकर वय तीस राहणार तारदाळ तालुका हातकणंगले, त्याचा साथीदार उदय श्रीकांत माने वय एकोणतीस राहणार बेघर वसाहत यड्राव तालुका शिरोळ अशी त्यांची नावे आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील हरिमारुती चोपडे यांची आई एक डिसेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास घराला कुलूप लावून शेजारच्या नातेवाईकांकडे गेल्या होत्या. यावेळी घर बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील पाच लाख शहात्तर हजार किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी हरी चोपडे यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करीत असताना दोन तरुण चोरीचा मुद्देमाल विक्रीसाठी यड्राव भागात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून संशयित प्रल्हाद कवटेकर आणि उदय माने यांना गजाआड केलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखविताच एक नव्हे तर तब्बल आठ घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली.
त्यांच्याकडून त्यांनी कबुली दिली आणि ते आठशे आठ गुन्हेमध्ये टोटल जे गेलेले माल आहे जवळपास त्रेचाळीस पॉईंट सात म्हणजे चौवेचाळीस तोळे सोना, जर आजची सोन्याची किंमत त्यांच्यामध्ये लावली तर जवळपास त्रेपन्न लाख चौ चौहत्तर हजार त्यांचे दोघांकडून मिळून आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे आणि सध्या तो पी सीमध्ये आहे. तर एक खूप चांगली आठ गुन्ह्याची घरफोडी उघड आणि यांच्यामध्ये पन्नास लाखच्या वरची रिकव्हरी शहापूर पोलीस स्टेशनकडून करण्यात आलेली आहे.
दरम्यान संशयित आरोपी प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांच्याकडून पोलिसांनी आठ गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल, सोन्याचे दागिने, दुचाकी, मोबाईल असा सुमारे चोपन्न लाख किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या दोघा चोरट्यांनी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन, हातकणंगले पोलीस ठाणे तीन, कुरुंदवाड पोलीस ठाणे एक आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाणे एक अशा प्रकारे घरफोड्या केल्याचे तपासात निष्पन्न झाले. पत्रकार बैठकीस इचलकरंजी विभागाचे अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकांत दरेकर, अंमलदार अविनाश मुंगसे, रोहित डावळे, आयुष गडकरी, अर्जुन फालते, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रवींद्र महाजन आदी उपस्थित होते.